नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात धुळे परिसर न्यूज चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. कार व दुचाकीचा धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी येथील सरपणी नदीच्या पुलावर काल दुपारी सुमारे 12 वाजेला दुचाकी व कारमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार चंद्रकांत मराठे, राहणार विसरवाडी, हे गंभीर जखमी झाले आहेत. चंद्रकांत मराठे हे सोनखांब येथील आश्रमशाळेत शिक्षक म्हणून कर्तव्य बजावून दुचाकी क्रमांक MH 39 V 7783 वरून आपल्या घरी परतत होते. त्याचवेळी मागून भरधाव वेगात येणाऱ्या कार क्रमांक GJ 21 BC 0798ने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे मराठे रस्त्यावर फेकल्याने डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाली आहे. प्राथमिक उपचारासाठी त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करून पुढील उपचारार्थ त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. महामार्गावर दिशादर्शक फलक, सूचना फलक तसेच गाव व शहराजवळ वेगमर्यादा दर्शविणारे फलक नसल्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचा रोष नागरिकांकडून व्यक्त होत आहे. या अपघात प्रकरणी विसरवाडी पोलीस पुढील तपास करीत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, धुळे परिसर न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.